नमस्कार. श्री क्षेत्र पाडळेश्वर या पाडळीच्या ग्रामदैवताची यात्रा आज यात्रेला प्रारंभ झाला. आज पहाटे अभिषेक कार्यक्रम पार पडला. सालाबादप्रमाणे ही यात्रा मोठ्या आनंदामध्ये भाविक आणि ग्रामस्थ साजरे करत असतात. यावर्षीही मोठ्या उत्साहामध्ये यात्रेला प्रारंभ झालेला आहे. आज सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महाशिवरात्रीनिमित्त या यात्रेस आज प्रारंभ झाला. आज पहाटे महाशिवरात्रीनिमित्त म- मंदिरामध्ये अभिषेक करण्यात आला. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी गुलाल खोबरे आणि पालखीची मिरवणूक संपन्न होईल आणि उद्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी या पालखी मिरवणुकीनंतर सायंकाळी मनोरंजनाचे कार्यक्रम, ऑर्केस्ट्रा ठेवण्यात आलेला आहे. ऑर्केस्ट्राचे आयोजन या ग्रामस्थांच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे. यात्रेला आज आनंदी वातावरणामध्ये प्रारंभ झाला. या उद्या होणाऱ्या गुलाल खोबरे आणि पालखी मिरवणुकीमध्ये सर्व ग्रामस्थांनी आणि भाविकांनी सहभागी व्हावं असं आवाहनही ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.